नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत Abhay Machinery Stores Rahata येथे. आज मी आपल्याला दाखवणार आहे सर्व प्रकारची शेती अवजार. आपल्याकडे जे शेती अवजार आपण विकतो किंवा आपण ज्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर सप्लाय करतो ते शेती अवजार जसे कडबाकुटी. आता ह्या ज्या कडबाकुटी आहे ह्या चोवीस एच पी ट्रॅक्टरपासून तर तुमचं साठ एच पी ट्रॅक्टरवर चालणाऱ्या कडबाकुटी आहे. त्यानंतर आपल्याकडे कडबाकुटीमध्ये जी ह्या पण रेंज आहे, ह्या ज्या रेंज आहेत ह्या मोटरीवर चालणाऱ्या दोन एच पी पासून तर पाच एच पी मोटरपर्यंत. त्यानंतर समजा एखाद्या शेतकऱ्यांचं जर छोटं ट्रॅक्टर आहे, मिनी ट्रॅक्टर, मिनी ट्रॅक्टरवर चालणाऱ्या कडबाकुट्या त्यासुद्धा आपल्याकडे आहे. या अठरा एच पी, पाच एच पी मोटर किंवा बावीस एच पी ट्रॅक्टर, चोवीस एच पी ट्रॅक्टर ते साठ एच पी ट्रॅक्टरपर्यंत ही चालणारी रेंज आहे. त्यानंतर आपल्याला मी दाखवणार आहेत मळणीयंत्र. मळणीयंत्र आपल्याकडं छोट्यापासून तर मोठ्या मळणीयंत्रापर्यंत आहे. आपल्याकडं चोवीस एच पी पासून तर फार आपल्याकडे साठ एच पी मळणीयंत्रावर चालणारे गहू, ज्वारी, बाजरी, सोयाबीन, हरभरा, तूर, उडीद, मूग याची सर्वांची हार्वेस्टिंग करणारे हे मळणीयंत्र. शिवाय पूर्णपणे धान्य साफ येणार आणि त्याच्यानंतर धान्य भुशामध्ये न जाता त्याची इफिशियन्सीमध्ये काम करणारे हे जे मळणीयंत्र आहे हे हेवी ड्युटीमध्ये पुन्नी कंपनीचे, स्टार कंपनीचे, जहांगीर कंपनीचे या सर्व प्रकारचे मळणीयंत्र आपल्याकडे पाह-, पाहायला भेटणार आहेत. आणि जे बाकीचे मळणीयंत्र आहेत, इतर मळणीयंत्र ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहेत. या आपण जाऊया तिकडे. हे बघा, मी आपल्याला घेऊन आलो आहे हार्वेस्टर. हार्वेस्टरमध्ये आपल्याकडं वीस आहे आपलं थोडक्यात शहात्तर एच पी इंजिनपासून तर एकशे तेहतीस एच पी इंजिनपर्यंत भुसा बनवणारा, भुसा न बनवणारा आणि ट्रॅक्टरवरती चालणारा किंवा ट्रॅक्टर माउंटेड ही सर्व प्रकारचे हार्वेस्टर आपल्याकडे पाहायला भेटेल. त्यासाठी तुम्हाला संपर्क करायला राहता येते Abhay Machinery Stores. अजून आपल्याकडे जे आहेत ते मळणीयंत्र दाखवतो तुम्हाला. मळणीयंत्र आपल्याकडे मिनी चोवीस एच पी ट्रॅक्टर, त्यानंतर जहांगीर कंपनीचं, त्यानंतर स्टार कंपनीचं हे सुद्धा मळणीयंत्र आपल्याकडे रेंज तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यानंतर आपल्याकडे वूड चिपर मशीन सुद्धा आहे. आता वूड चिपर नेमकी कसं, ज्यांना लाकडाची कुटिंग कटिंग करायची आहे, आता समजा दोन इंची, तीन इंची, चार इंची, पाच इंची, सहा इंचीपर्यंत लाकूड तुम्ही कटिंग करू शकतात. अशी सुद्धा कुटी आपल्याकडे आहे, ती पण मी दाखवतो या. त्यानंतर मी आपल्याला दाखवणार आहेत महावीर कंपनीचं वूड चिपर. हा जो वूड चिपर आहे हा तुम्ही दोन इंची, तीन इंची, चार इंची, पाच इंची, सहा इंची, सात इंचीपर्यंत लाकडाची कुटिंग करू शकतात. याच्यामध्ये तुम्ही एक एम एम, दोन एम एम, तीन एम एम पर्यंत लाकूड कट करू शकतात. त्यानंतर हा मशीन इतका हेवी ड्युटी आहे का तुम्ही याला पन्नास एच पी ट्रॅक्टर किंवा साठ एच पी ट्रॅक्टर सुद्धा चालू शकतात. त्यामुळे याला तुम्हाला मेंटेनन्सचं काम नाही. त्यानंतर याला जे मागं टाकणार आहे, जे तो आपण लाकूड टाकणार आहे, ती गव्हाणसुद्धा खूप मोठी दिलेली आहे आणि ती हेवी ड्युटीमध्ये आहे, चेन सिस्टममध्ये आहे. याला क्रॉस जे आहे ते क्रॉससुद्धा इतकी हेवी ड्युटी का तुम्हाला मेंटेनन्सचं काम नाही आहे. या गेअरबॉक्स, हा गेअरबॉक्स हा पूर्णपणे स्टील गिअरचा गेअरबॉक्स आहे. या गेअरबॉक्सची कंपनी एक वर्षाची तुम्हाला वॉरंटी देते. सगळ्यात महत्त्वाचं हा आहे महावीर कंपनीचा वूड चिपर. त्याचबरोबर तुम्हाला सर्व प्रकारचे शेती अवजार कशाची बी तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. आम्हाला राहता येते Abhay Machinery Stores. पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही आमचा सप्लाय आहे, आम्ही डोर डिलिव्हरी करतो. त्याचबरोबर आमची सर्व्हिसची जी टीम आहे, तुम्हाला कधी प्रॉब्लेम असला तर जागेवरती सर्व्हिसची टीम येते, ती सर्व्हिस तुम्हाला प्रो-, प्रॉपर तिथे येऊन सर्व्हिस दिली जाते आणि त्याचबरोबर तुम्हाला प-, पूर्ण प्रोडक्टची पण माहिती दिली जाते. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करा आम्हाला राहता येते Abhay Machinery Stores. पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्हाला डोर डिलिव्हरी किंवा सर्व्हिस लागली, आमची जागेवरती सर्व्हिस टीम येते आणि त्याबरोबर आम्ही डोर डिलिव्हरी पण देतो. राहिलेला प्रश्न तुमचं मशीनचं बघण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हिडिओ कॉल करू शकतात. व्हिडिओ कॉलवर आम्ही तुम्हाला आम्ही पूर्ण प्रोडक्टचं एक्सप्लेनेशन, प्रोडक्टची माहिती देऊ शकतो. धन्यवाद.